शिरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा मार्ग सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे मोकळा झाल्याने नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या लोकांमध्ये उत्साह भरलेला आहे. यापूर्वी आमदार अमरीशभाई पटेल काँग्रेस पक्षात होते, म्हणून आमदार अमरीशभाई पटेल सांगतील तोच उमेदवार फायनल असायचा. परंतु काही कारणास्तव आमदार अमरीशभाई पटेल यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केल्याने यापूर्वी शिरपूर नगरपालिकेवर भाजपाचे कमांड सांभाळणारे मनुदादा पाटील तसेच तत्कालीन तालुका अध्यक्ष राहुल रंदे यांनी देखील शिरपूर नगरपालिकेत उमेदवार दिले होते. तर काही ठिकाणी अपक्ष म्हणून कर्मवीर व्यंकटराव अण्णांचे फोटो बॅनरवर बऱ्याच लोकांनी टाकले होते. त्यावरून शिरपूर नगर परिषदेत मनुदादा पाटील तसेच रंदे परिवाराला देखील भाजपाचे तिकीट वाटपात वाटा हवा आहे असे चित्र आहे. परंतु आमदार अमरीशभाई पटेल यांच्या आजपर्यंतच्या नगर परिषदेबाबत एकला चालोची भूमिका राहिली आहे. आमदार अमरीशभाई पटेल काँग्रेसमध्ये असताना देखील राष्ट्रवादी काँग्रेस आर पी I गटाला म्हणजेच मित्रपक्षांना जागा सोडत नव्हते. आजही तशीच परिस्थिती असेल. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि शिवसेना शिंदे गट, आर पी I Athawale गट यांना आमदार अमरीशभाई पटेल जागा सोडतील असे वाटत नाही. परंतु भाजपाचे मनुदादा पाटील, बबन चौधरी, हेमंत पाटील, राजू अण्णा गिरासे तसेच जुनी भाजपा व रंदे परिवार यांना देखील त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी काही जागा हव्या आहेत. आमदार अमरीशभाई पटेल यांना वन मॅन आर्मीसारखं काम करण्याची सवय असल्याने आता भाजपातले सर्व जुने जनतेने त्यांना न्याय देणे कितपत शक्य आहे हे राम जाणे. परंतु भाजपा हा तत्वाचा आणि शिस्तीचा पक्ष असल्याने सहजासहजी आजपर्यंत ज्यांनी परतीच्या काळात भाजपाचा झेंडा ठामपणे पेलला आहे त्यांच्यावर भाजपा अन्याय करणार नाही. म्हणून विविध गट भाजपा असल्याचे चित्र पाहून जागा वाटप संदर्भात संघाचे जुने जाणते ज्येष्ठ नेत्यांना नगर परिषदेच्या उमेदवारांना तिकीट देण्याआधी मुलाखतीसाठी पाठवले जाण्याची शक्यता आहे. तसेच नगरसेवकाचे तिकीट मागण्यासाठी गेलेल्या इच्छुक उमेदवारांना आधी संघाची प्रार्थना येते का, असेल तर बोलून दाखवा असे प्रश्न उपस्थित होण्याची शक्यता आहे. म्हणून काही इच्छुक उमेदवारांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपाचे मफलर टाकलेल्या लोकांना काँग्रेस विचारातून बाहेर निघण्यासाठी कसरत करावी लागत आहे, तर भाजपाचे नियम आणि शिस्त अंगी करून घ्यावे लागत आहे. शिरपूर नगरपालिकेत मुस्लिम बहुल वार्ड देखील आहेत. आमदार अमरीशभाई पटेल यांचे निकटवर्तीय मुस्लिम कार्यकर्ते देखील आहेत. मग त्या मुस्लिम कार्यकर्त्यांना देखील संघाची प्रार्थना बोलून दाखवणे बंधनकारक असेल तर संघाची प्रार्थना बोलून भाजपाचे तिकीट मिळवणाऱ्या मुस्लिम भाजपाचे उमेदवार असतील तर त्यांना मुस्लिम समाज कितपत मतदान करेल हा येणारा काळच सांगेल. परंतु सत्ताधारी आणि विरोधात दोघेही भाजपात असल्यामुळे तिकीट वाटपमध्ये नाराजीचे पडसाद उमटण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून येणारी नगर परिषदेची निवडणूक इतर पक्षांसाठी कशी असेल माहीत नाही, परंतु भाजप विरुद्ध भाजप अशीच काहीशी नगरपालिकेची निवडणूक होण्याचे चिन्ह दिसत आहेत.